विद्यार्थी मित्रांनो, आता आपण
हॅलो.
KB अंतर्गत प्रकरण सहावे अर्थात दाब कलम या ठिकाणी पुढे कंटिन्यू करणार आहोत.
हां, नमस्कार, बोला. त्यांचं नाव काय? किती पेंडिंग राहिले ते? हां, बोला. बरं, हां, बोला.
दाब कलमामध्ये पहिल्या दोन पद्धती आपण बघितलेल्या, अर्थातच साधे दाब कलम आणि गुटी दाब कलम.
बरं बरं, आणखी काही पाठवतो. हां, देतो म्हणलेत ना? देतो म्हणले ना?
यानंतर तिसरी जी पद्धत आहे ती माउंट दाब कलम. या ठिकाणी आकृतीत दाखवल्याप्रमाणे
हां, देतो. मग आज पाठवतो शक्यता.
मातृवृक्ष 10 ते 19 सेंटीमीटर कट करायचा, त्यावरती मातीचा ढीग करायचा, ती माती ओलसर करायची
ओके ओके, चालेल. शनिवार तर जाणार आहे.
आणि त्या ठिकाणी सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे ज्याला इटिओलेशन असं म्हणतात, त्या कट केलेल्या भागावरती जे डोळे असतात त्याला फूट होते, आकृती दाखवल्याप्रमाणे त्याला रोपं तयार होतात.
मंगळवार. हॅलो. हां.
अशा पद्धतीने ती रोपं सुट्टी करून पिशवीमध्ये लावून त्या ठिकाणी अभिवृद्धी करता येते.
ए सुनील, माईक.
अशा पद्धतीनं सफरचंदात अभिवृद्धी करता येते.
ए, माईक कुठे आहे?
तशाच पद्धतीनं गुजबेरी नावाची एक वनस्पती
इथे नाही काय? इथे काढले.
ही पण अशी अभिवृद्धी करता येते. अर्थात ही पद्धत आपल्या देशामध्ये प्रचलित नाही. पाश्चात्य देशामध्ये सफरचंदाचे खुंट या पद्धतीने तयार करतात, त्यावरती मग त्याचा उपयोग पुढच्या कामासाठी केला जातो.
सायन्स कन्वर्ट करून अर्ध्यापर्यंत सूचना.
अशा पद्धतीनं हे माउंड दाब, माउंड म्हणजे ढीग, मातीचा ढीग.
सायन्स कन्वर्ट सर्व अध्यापक लगेच बायोलॉजीच्या लॅबमध्ये जायचं आहे.
त्यानंतर चौथा प्रकार सांगितला या ठिकाणी
सायन्स कन्वर्ट सर्व अध्यापक लगेच बायोलॉजीच्या लॅबमध्ये जायचं आहे.
शेंडे दाब कलम. अर्थातच आकृती दाखवल्याप्रमाणे या ठिकाणी मातृवृक्षाच्या फांदीचा टोकाचा भाग जमिनीमध्ये गाडला जातो, त्या ठिकाणी ओलसर स्थिती ठेवली जाते.
काय काय?
गाडलेल्या भागावरती तो भाग निघून जमिनीबाहेर येऊ नये म्हणून वजन ठेवलं जातं आणि त्या वाढीच्या अग्राकडे जे डोळे असतात सुप्तावस्थेत ते फुटून त्या ठिकाणी नवीन रोप तयार होतो. त्याच वेळा त्या ठिकाणी आकृती दाखवल्याप्रमाणे मुळं तयार होतात. ही पद्धत देखील आपल्याकडे इतकी प्रचलित नाही आहे. अमेरिका आणि युरोपीय देशामध्ये ब्लॅकबेरी, रास्पबेरी, गुजबेरी या फळझाडामध्ये या पद्धतीने अभिवृद्धी केली जाते. जेव्हा हे रोप तयार होते तेव्हा मातृवृक्षातील भाग कट करून नवीन ठिकाणी लावला जातो. तर हे झालं चौथा प्रकार.
लक्ष्मी मॅडम.
त्यानंतर पाचवा प्रकार आणि सहावा प्रकार एकत्र केला आहे. पहिल्यांदा पाचवा प्रकार, नंतर हा सहावा प्रकार.
ए सुनील, एक मिनिट थांबा.
तर पाचवा प्रकार जो आहे तो सर्पाकृती दाब कलम. सर्पाकृती दाब कलम म्हणजे साधे दाब कलमात म्हणजे आपण एका ठिकाणी रोप गाडतो. या ठिकाणी जाई आणि जुई या वनस्पतीमध्ये लवचिक फांद्या असल्यामुळे 3 ते 4 ठिकाणी कापलेला भाग जमिनीत गाडतो, त्यामुळे एकाच वेळेस 3 ते 4 रोपं तयार होतात. बाकी सगळी कृती साधे दाब कलमाप्रमाणेच आहे. हे लवचिक फांद्यामध्ये अशा पद्धतीने अभिवृद्धी आपण करू शकतो. एकाच वेळेस 3 ते 4 रोपं तयार होतात. साधे दाब कलमात एका फांदीला एकच रोप तयार होते. त्यानंतर सहावा जो प्रकार आहे तो चर दाब कलम. चर म्हणजे ट्रेंच. तर ही पद्धत यामध्ये शेंडे दाब कलमाप्रमाणे होते. तर इथं कसं करतात बघा, मातृवृक्षाच्या जवळ उथळ चर घेऊन 30 ते 45 अंश कोणामध्ये
ते फारच साधन पडत नाही, फारच साधन
तिरकस फांदी जमिनीमध्ये गाडतात. जो भाग गाडलेला असतो त्या ठिकाणी साधारणपणे 4 ते 5 फूट हा भाग जमिनीत गाडला जातो आणि 5 सेंटीमीटर खोल असतो. आणि गाडल्या ठिकाणी लाकडाचा भुसा इतर माध्यम भरून त्या ठिकाणी त्यावरती वजन ठेवलं जातं आणि तिथे असणारे सुप्त रूपातील डोळे असेही एकाच वेळेस 3 ते 4 असे रोपं तयार होतात. तर ही पद्धत पायरी गुलाब आणि इतर काही पानझडी वनस्पतीमध्ये करतात. तर ही देखील पद्धत आपल्या इथे इतकी प्रचलित नाही आहे. आता हे चर दाब कलम. चर म्हणजे ट्रेंच. मातृवृक्षाजवळ चर काढायची, त्याच्यामध्ये फांदीचा साधारणपणे 4 फुटाचा भाग जमिनीत गाडायचा आणि तिथेही रोपं तयार करून घ्यायची, अशी ही पद्धत आहे. ठीक आहे, पुढचा भाग आपण बघूया. आता दाब कलमाच्या यशस्वीवरती परिणाम करणारे घटक. तर तापमान, अनुकूल तापमान पाहिजे. कमी अधिक तापमान असेल, विशेषतः अतिशय थंडी असेल तर त्या ठिकाणी रोपं तयार होत नाहीत. अतिशय कडक ऊन असेल तर रोपं तयार होत नाहीत. सर्वसाधारण पावसाळ्यामध्ये ही रोपं तयार होतात, म्हणजे तापमान योग्य पाहिजे. माध्यमातील ओलावा, ज्या ठिकाणी आपण काप देतो त्या ठिकाणी असणारं माध्यम शैवाळ असेल, अगर माती असेल, अगर इतर माध्यम असेल, ते पुरेशी ओल असणारे पाहिजेत. त्यानंतर तिसरं संजीवक आहे. तर काही वेळेस संजीवकाचा वापर आपण केला तर प्रतिकूल हवामानात त्या ठिकाणी रोपं तयार होऊ शकतात. अंतर्गत संजीवक असतात, मात्र ती कमी पडले तर बाहेरून मग लॅनोलिन पेस्ट बरोबर ही संजीवक आपल्याला वापरायला लागतात. चौथा येतो मातृवृक्ष.
तर निरोगी आणि जोमदार वाढीचं मातृवृक्ष पाहिजे, त्यामध्ये पुरेसं अन्नसंचयन असलं पाहिजे. इतर घटकामध्ये चालकाचा फांदी झालेली इजा, मातृवृक्षावर रोग किडीचा प्रादुर्भाव असणं, प्रकाशविरहित अवस्था न मिळणं, मध्यमचा छिद्र नसणं, ऑक्सिजनचा पुरवठा न होणं, अशा काही घटकांमुळे सुद्धा कलम यशस्वी होत नाही. तरीसुद्धा हे चार घटक आपण व्यवस्थित सांभाळले, योग्य हंगाम निवडला, कृती व्यवस्थित केली, सगळी काळजी घेतली तर रोपंही तयार होतात. त्यानंतर त्याचे फायदे, तर या पद्धतीने अधिक यश मिळतं. सहज अन्न पुरवठा होतो कारण फांदी मातृवृक्षाला जोडलेली असते. ज्या ठिकाणी मुळं फुटतात त्या ठिकाणी अन्नसंचयन झालेलं असतं. कमी कालावधीत मोठी रोपं तयार होतात आणि ही पद्धत सहज आणि सोपी होऊ शकते. त्यात काही तोटे पण आहेत. तर पहिले सगळ्या वनस्पती वापरता येत नाही, कडक उन्हाळा आणि थंडीत वापरता येत नाही, फांदी सलग असताना दाब कलम करावं लागतं आणि एकाच वेळेस रोपांची संख्या थोडी कमी असते. तुलनात्मक केलेलं आहे. आणि आता शेवटचा भाग आहे, त्याच्यामध्ये दोन पद्धतींची तुलना केली आहे, छाट कलम आणि दाब कलम पद्धत काय आहे. तर छाट कलम ही पद्धत सोपी आहे, दाब कलम थोडीशी अवघड आहे. छाट कलमामध्ये जास्त स्किल लागत नाही, तर स्किल मात्र लागतं. त्यानंतर तिसरं सांगता येईल, मातृवृक्षापासून अलग करून छाट कलम केलं जातं. दाब कलम मातृवृक्षाला जोडलेलं असताना फांदी त्यावरती कलम केलं जातं. दाब कलमाच्या तुलनेत छाट कलमामध्ये यशस्वी होण्याचं प्रमाण कमी असतं, ते यशस्वीता भरपूर असते. दाब कलमामध्ये रोपं जास्त तयार होतात, रोपांची संख्या कमी असते, कारण एका फांदीपासून 4-5 तुकडे आपण करतो छाट कलमात. दाब कलमात मात्र एका रोपापासून 1 किंवा 2-3 तयार होतात, तिथं मात्र एका फांदीपासून अनेक तयार होऊ शकतात. सहावा फायदा असा आहे, छाट कलमामध्ये बहुतेक वनस्पती अभिवृद्धी करता येते. दाब कलमामध्ये ज्या ठिकाणी छाट कलम यशस्वी होत नाही त्या ठिकाणी दाब कलम रोपं तयार करता येतात. छाट कलमात उदाहरण आहे गुलाब, जास्वंद, अंजीर, द्राक्षे. दाब उदाहरण आहे पेरू, डाळिंब, जाई, जुई, शोभून काही जेली. ठीक आहे, या ठिकाणी आपण उदाहरण दिलं. धन्यवाद.